भिवंडी तालुक्यातील अजूर दिवा येथील भाजपाचे माजी केंद्रीय राज्यमंत्री Kapil Patil यांच्या निवासस्थानी दहा दिवसाचे गणपती विराजमान झाले. नातेवाईक, मित्रमंडळी आणि राजकीय पुढारी दर्शनासाठी येत आहेत. Kapil Patil यांच्या घरी बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि त्यांच्या दर्शनासाठी अनेक नेते मंडळी उपस्थित होत आहेत.
आपल्या चिमुकल्यांना, आपल्या माता भगिनींना यांच्यावर अत्याचार करून वेगळ्या प्रकारचं एक वातावरण देशामध्ये निर्माण करण्याचं काम अशा मानसिकतेच्या लोकांच्या माध्यमातून होत आहे. अशा लोकांना बुद्धीची देवता गजानन यांनी निश्चितपणाने चांगली बुद्धी द्यावी. या देशावर कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ नये, देशातील प्रत्येक नागरिकाची प्रगती व्हावी. आलेलं विघ्न हरण करण्यासाठी गणपती बाप्पांनी तमाम जनतेला आशीर्वाद द्यावा.